कधी तुम्ही ऐकलं आहे का, काही लोक म्हणतात, अरे ही कृष्णभक्ती म्हणजे केवळ ब्रेनवॉशचा प्रकार आहे. ते म्हणतात भक्त लोक वास्तवापासून दूर जातात, जग विसरतात आणि फक्त हरे कृष्ण हरे कृष्ण म्हणत बसतात. पण खरं पाहिलं तर ही विचारसरणीच अज्ञानातून जन्माला आलेली आहे. कारण कृष्णभक्ती म्हणजे मेंदू धुणे नाही, तर मन शुद्ध करणे आहे. ही मायेमधून मुक्तीचा मार्ग आहे आणि आत्म्याचा परमात्म्याशी संवाद आहे. आपला मेंदू हा नेहमी बाह्य गोष्टींकडे धावत असतो. नवीन फोन, पैसा, सन्मान, आकर्षण, संबंध या सर्व गोष्टी तात्पुरत्या आहेत. जेव्हा मन थकून जातं तेव्हा आत्मा शांततेसाठी तडफडतो आणि तेव्हा कृष्णभक्तीचा आवाज आपल्या अंतःकरणातून उमटतो. कृष्णभक्ती म्हणजे काय? ती म्हणजे आत्म्याचं जागरण, ती म्हणजे अहंकारचं विसर्जन, ती म्हणजे देह नव्हे तर आत्मा मी आहे याची जाणीव. ज्याला आपण ब्रेनवॉश म्हणतो तो म्हणजे बाहेरून कोणीतरी विचार बळजबरीने मनात रुजवणं. पण कृष्णभक्ती उलट आहे. ती अंतर्मनातील धूळ धुण्याचं काम करते. भक्ती आपल्याला स्वतःचं खऱ्या अर्थाने दर्शन घडवते. ती सांगते, तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस आणि हा आत्मा श्रीकृष्णांचा अंश आहे. लोक म्हणतात भक्ती केल्यावर विचारशक्ती कमी होते, पण प्रत्यक्षात भक्ती विवेक बुद्धी जागृत करते. ती मनाला केंद्रित करते, अहंकाराचा नाश करते आणि करुणा वाढवते. कृष्णभक्त व्यक्ती जगापासून पळत नाही. तो जगाला नव्या दृष्टिकोनातून पाहतो. तो समजतो जग हे एक नाटक आहे आणि आपण त्यातील कलाकार. दिग्दर्शक मात्र श्रीकृष्ण आहेत. जेव्हा मनात कृष्णाचं नाव सतत गुंजतं तेव्हा नकारात्मक विचार आपोआप निघून जातात. हा काही ब्रेनवॉश नाही, हा दिव्य मनस्वास्थ्याचा उपाय आहे. कृष्णभक्ती म्हणजे विचारांना बंद करणं नाही, तर विचारांना शुद्ध आणि दिशादर्शक बनवणं आहे. ती मेंदू नाही धुते, ती आत्मा स्वच्छ करते. शेवटी फक्त एवढंच, कृष्णभक्ती ही मेंदूचा कारभार नाही, ती हृदयाची भाषा आहे. ती बौद्धिक नव्हे तर आध्यात्मिक क्रांती आहे. ती सांगते, मी आणि कृष्ण वेगळे नाही. आणि ज्या दिवशी ही अनुभूती येते त्या दिवशी खरी स्वातंत्र्याची सुरुवात होते. जर तुम्हाला ही भावना समजली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर करा. जय श्रीकृष्ण. राधे राधे.